प्रेमाचा पहिला स्पर्श एक अविस्मरणीय सफर. सुवर्णा एक साधी सरळ कॉलेजमधील विद्यार्थिनी, जिच्या आयुष्यात एक अनपेक्षित वळण येते. तिच्या मैत्रिणींच्या संगतीत ती नवीन गोष्टींशी परिचित होत जाते. मोबाईलच्या माध्यमातून तिला एक वेगळं जग दिसू लागतं. सुरुवातीला तिला या सगळ्या गोष्टी अपरिचित वाटतात, पण हळूहळू ती त्यात रस घेऊ लागते. एके दिवशी तिच्या आयुष्यात एक नवीन पर्व सुरू होतं. तिच्या भावाचा मित्र, जो 10वीत शिकत असतो, अभ्यासासाठी त्यांच्या घरी येतो. त्याचं नाव रवी. तो एक हुशार आणि समजूतदार मुलगा असतो. त्याच्या येण्याने सुवर्णाच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होतो. एका विशेष दिवशी घरात कोणी नसताना रवी आणि सुवर्णा यांची भेट होते. त्या क्षणी त्यांच्यात एक अनोखं बंध निर्माण होतं. रवी तिच्या एका खाजगी क्षणाचा साक्षीदार बनतो. त्यावेळी सुवर्णाला भीती वाटते की तो हे सगळं तिच्या भावाला सांगेल. पण रवी तसं काहीही करत नाही, उलट तो तिच्याशी समजूतदारपणे वागतो. त्यानंतर त्यांच्या भेटीगाठी वाढत जातात. प्रत्येक भेटीत त्यांच्यातील आकर्षण वाढत जातं. ते एकमेकांना समजून घेतात, एकमेकांच्या भावना जाणून घेतात. रवी तिच्याशी अतिशय आदराने वागतो, तिच्या भावनांची कदर करतो. एके दिवशी परत एकदा घरात कोणी नसताना त्यांच्या नात्याला एक नवीन वळण मिळतं. त्यांच्यातील शारीरिक आकर्षण त्यांना एकमेकांच्या जवळ आणतं. ते एकमेकांच्या शरीराचा स्पर्श अनुभवतात. त्यांच्या प्रेमाचा हा पहिला शारीरिक स्पर्श असतो. त्यानंतर त्यांचं नातं अधिक गहिरं होत जातं. ते एकमेकांशी मोकळेपणाने बोलू लागतात, एकमेकांच्या आयुष्यातील छोट्या मोठ्या गोष्टी शेअर करू लागतात. त्यांच्या प्रत्येक भेटीत नवीन अनुभव असतात. रवी तिला नवीन गोष्टी शिकवतो, तिच्या शरीराला नवीन स्पर्शांनी जागृत करतो. त्यांच्या भेटी आता नियमित होऊ लागतात. प्रत्येक भेटीत ते एकमेकांना अधिक जवळून जाणून घेतात. त्यांच्यातील शारीरिक आकर्षण वाढत जातं. ते विविध पद्धतींनी एकमेकांना आनंद देतात. कधी कुत्र्यासारखे, कधी विविध पोजमध्ये ते त्यांच्या प्रेमाची अभिव्यक्ती करतात. सुवर्णाला रवीचा स्पर्श आवडू लागतो. तिला त्याच्या सहवासात आनंद मिळतो. त्याचा पिंट्या तिला विशेष आकर्षित करतो, कारण तो तिला खूप आनंद देतो. त्यांचे शारीरिक संबंध वाढत जातात आणि ते एकमेकांना पूर्णपणे समर्पित होतात. काळ पुढे जातो. सुवर्णाचे लग्न होते आणि ती दुसऱ्या गावी स्थायिक होते. पण तिच्या मनात त्या आठवणी कायम राहतात.
जेव्हा ती आपल्या माहेरी येते, तेव्हा ती रवीला भेटते आणि त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. त्यांचे हे नाते एका विशिष्ट काळातले असते, पण त्यातील प्रत्येक क्षण त्यांच्यासाठी अमूल्य असतो. त्यांच्या प्रेमाची ही कहाणी एक अशी कथा आहे जी प्रेम, विश्वास, आकर्षण आणि शारीरिक जवळीक यांची साक्ष देते. एका तरुण वयात येणाऱ्या भावनांची आणि त्यातून मिळणाऱ्या अनुभवांची ही विलक्षण कहाणी आहे. त्यांच्या या नात्यात फक्त शारीरिक आकर्षणच नसते, तर त्यात एक भावनिक जवळीकही असते. ते एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात, एकमेकांना समजून घेतात. त्यांचे हे नाते एका विशिष्ट काळापुरते मर्यादित असले तरी त्यातील प्रत्येक क्षण त्यांच्या आयुष्यात एक विशेष स्थान राखून ठेवतो. आजही जेव्हा सुवर्णा त्या काळाच्या आठवणी काढते, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण स्मित येते. तिला त्या सगळ्या आठवणी अजूनही ताज्या वाटतात. रवीचा स्पर्श, त्याची काळजी, त्याचे प्रेम या सगळ्या गोष्टी तिच्या मनात कायम राहतात. रवीही आता एक यशस्वी व्यावसायिक असतो. त्याचीही मुले मोठी होत असतात. त्याच्या आयुष्यात सुद्धा सुवर्णाच्या आठवणी एक विशेष स्थान राखून असतात. त्याला आठवते ती त्यांची पहिली भेट, त्यांचे पहिले स्पर्श, त्यांच्या प्रेमाचे पहिले क्षण. वर्षे लोटतात. त्यांची मुले मोठी होतात. ते आजी आजोबा होतात. पण त्यांच्या मनातल्या त्या आठवणी कधीच जुन्या होत नाहीत. त्या नेहमी ताज्या राहतात. त्यांच्या डोळ्यात अजूनही तोच चमक असतो जो त्यांच्या पहिल्या भेटीत होता. ही एक अशी प्रेमकथा आहे जी काळाच्या ओघात विरून जात नाही. ती त्यांच्या हृदयात कायम जिवंत राहते. त्यांचे ते क्षण, त्यांच्या आठवणी त्यांच्या आयुष्यात एक विशेष स्थान राखून ठेवतात. त्यांचे हे नाते एका विशिष्ट काळातले असले तरी त्याचा प्रभाव त्यांच्या संपूर्ण आयुष्यावर पडलेला असतो. आजही जेव्हा ते एकमेकांना भेटतात, तेव्हा त्यांच्या डोळ्यात तीच चमक असते. त्यांच्या चेहऱ्यावर तेच स्मित असते. त्यांच्या मनात त्याच भावना असतात. त्यांचे हे नाते एक अशी गोष्ट आहे जी त्यांच्या आयुष्यात नेहमीच विशेष राहील. ही एक अशी कथा आहे जी प्रेम, विश्वास, आकर्षण आणि जवळीक यांची साक्ष देते. एका तरुण वयात येणाऱ्या भावनांची आणि त्यातून मिळणाऱ्या अनुभवांची ही विलक्षण कहाणी आहे, जी काळाच्या ओघात अजूनही तितकीच ताजी आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.